Chetan.
Yes sir.
Ram Wagh.
Yes sir.
Bhargavi.
Yes sir.
Tayde.
Yes sir.
Manisha.
नाही sir, ती आज काल पण उशीर आली होती सर. मी आजारी पडली होती म्हणून मी आलो. पप्पा आजारी, पप्पा घेऊन गेले. करू आम्ही तुझ्यासोबत. माझ्या आई तिकडे येतो बा दुसऱ्या गावाला.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
मनीषा येऊन नाही राहिले. आपण तिचा काही शोध लावला पाहिजे. बरोबर आहे. मित्रांनो, आपली मनीषा येऊन नाही राहिली. तिचा काही शोध लावला पाहिजे. आपण मनीषाला आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसा
गेलेली तिकडे, तुम्ही तिला आणण्यासाठी काय मदत?
आम्ही मदत करू ना तिथे जाऊन तुला.
मनीषा एवढी काम करते, तुम्ही करत का पण नाही?
आता ती यायला आला मदत करू आम्ही.
तुम्ही तिला मदत करा.
आम्ही सकाळी तिला उठून देऊ, तिला चहा पाजू, तिला डबा करून देऊ आणि तिला आम्ही शाळेत पाठवण्याची मदत करू.
प्रयोगला मदत केली म्हणून मी तुमचे आभार मानतो.
शाळेची आम्ही मी घेते शाळेची.
मनीषाच्या आईमुळे ते झालं बा त्यांच्याकडे ती तकलीफ त्यांनी काढली. ते आम्ही नवरा बायको करणार नाही आणि आमच्या मुलाला आम्ही चांगलं शिक्षण देणार.
स्कूल चले हम, स्कूल चले हम.
11, 12, 23, 23. आई आई.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी.
सर, तुम्ही आमच्या शाळेतल्या मनीषाची काय मदत करता?
तुम्ही शाळेपर्यंत आणलं ना, हां, आता ती पूर्ण शिक्षण घेईल ही आमची जबाबदारी. हां?
सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.